निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
महाराष्ट्राचं राजकारण आता मुद्द्यावरून थेट गुद्द्यावर आल्याचं दिसून येत आहे. Gopichand Padalkar आणि Jitendra Avhad यांच्यामध्ये शिवीगाळीनंतर आता त्यांचा दुसरा अध्याय काल गुरुवारी बघायला मिळालाय. संध्याकाळी विधानभवनात दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाल्याची माहिती समोर येते. त्यानंतर त्याचे पडसाद मध्यरात्री 1:30 वाजेपर्यंत विधानभवनात उमटले. जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांना पोलीस ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला जात असल्यामुळं जितेंद्र आव्हाड संतापले होते आणि त्यांनी मध्यरात्रीच विधानभवनाच्या गेटवर आंदोलन सुरू केलं. यावेळी आव्हाडांनी सरकारविरोधात आणि पोलिसांविरोधात आव्हाडांनी जोरदार घोषणाबाजी केली. आव्हाडांच्या कार्यकर्त्यांची पोलिसांनी धरपकड केली. त्यामुळे जितेंद्र आव्हाडांनी पोलिसांची गाडी अडवण्यासाठी थेट जीपसमोर आडवं पडून आंदोलन सुरू केलं. अखेर पोलिसांची जीप अडवून बसलेल्या आव्हाडांना पोलिसांनी अक्षरशः मागे खेचून काढलं. आव्हाडांच्या आंदोलनावेळी रोहित पवारही तेथे उपस्थित होते. मारहाण आणि देशमुखांना ताब्यात घेण्याचा त्यांनीही निषेध केला आहे. रात्री उशिरा नितीन देशमुख यांना पोलीस घेऊन गेले, मात्र कोणत्या पोलीस स्टेशनला घेऊन गेले हे उशिरापर्यंत कळू शकलं नाही. तर दुसरा आरोपी ऋषिकेश टकलेची सेंट जॉर्ज रुग्णालयात रात्री 3 वाजता मेडिकल चाचणी करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. मरीन ड्राईव्ह पोलीस ठाणे या ठिकाणी दोघांवर देखील गुन्हे दाखल करण्यात आले आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्देशावरून हा गुन्हा दाखल झाल्याचं बोललं जात आहे. नेमकं घडलंय काय? जितेंद्र आव्हाड यांनी काल 2 वाजेपर्यंत विधिमंडळ परिसरात तुफान राडा केला. मध्यरात्री 2 वाजेपर्यंत हा राडा चालू होता. विधानभवनाच्या मागच्या गेटवरून आव्हाड यांचा समर्थक नितीन देशमुखला पोलीस घेऊन जात असताना आव्हाड आणि कार्यकर्त्यांनी पोलिसांची कार अडवली आणि जीप समोरच ठिय्या आंदोलन केलं. यावेळी मार खाणाऱ्याला पोलिसांकडून अटक केली आहे, तर मार करणाऱ्यांना 5 जणांची पोलिसांकडून पाठराखण केली जात आहे. त्यांना पोलीस वडापाव आणि तंबाखू मळून देत असल्याचा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. दरम्यान या संपूर्ण राड्याची घटना कॅमेऱ्यात कैद झाली. आता या प्रकरणाचं राजकीय पडसाद देखील उमटण्याची शक्यता आहे. एकूणच विधानभवनाच्या परिसरात दोन नेत्यांच्या कार्यकर्त्यांमुळे झालेली तुंबळ हाणामारी आणि शिवीगाळीमुळे राज्याच्या राजकारणाचा दर्जा ढासळल्याची आता सर्व स्तरातून टीका होते. तर दुसरीकडे पोलिसांच्या कृतीवर आता आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. Rajsatta news bureau, Mumbai. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र.
कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मुळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.